Vaishalis रेसिपीमध्ये आज आपण कच्च्या तांदूळापासून एक अगदी करायला सोपी आणि पचायला हलकी फुलकी अशी मस्त रेसिपी बनवतोय. तर बाजारातून यासाठी काहीच साहित्य आणायची गरज नाही, आपल्या घरात उपलब्ध असलेलं अगदी मोजकं साहित्यच यासाठी लागतं. नाश्ता टिफिनसाठी सहज बनवता येईल इतकी साधी सोपी रेसिपी आहे. चला तर मग आता लगेच बनवायला सुरुवात करूया. इथे मी आता एक कप तांदूळ घेतले आहेत. तर इथे मी रेशनचे तांदूळ घेतलेत, पण तुम्ही यासाठी कुठलेही तांदूळ वापरू शकता. घरात रोज जे भातासाठी वापरता ते तांदूळ घेतले तरी चालतील. आता हे तांदूळ आपल्याला दोन ते तीन वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचेत. तर धुवून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालून मी दोन ते तीन तास हे भिजवून घेतलेत. सकाळी नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी जर तुम्हाला बनवायचा असेल तर तुम्ही रात्री हे तांदूळ भिजत घालू शकता. रात्री भिजत घातले तरी काहीच हरकत नाही, म्हणजे सकाळी हा नाश्ता तुम्हाला अगदी पटकन बनवता येईल. तर आता साधारण तीन तास झाले आहेत, तांदूळ एकदम छान भिजलेत, थोडेसे फुलून पण आले आहेत. तर यातलं आता आपण पाणी काढून टाकूया आणि हे तांदूळ एका चाळणीवर घालायचेत, म्हणजे यातलं पाणी सगळं निथळून जाईल आणि वर तांदूळ राहतील. पाणी निथळल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात हे तांदूळ घालायचेत आणि आता यामध्ये दही घालायचं आहे. तर मी अर्ध्या कपाला थोडंसं जास्त म्हणजे पाऊण कप इथे दही घेतलंय. तर दही घातल्यामुळे बाइंडिंग छान होतं, चव छान येते आणि हा नाश्ता पौष्टिक पण होतो. यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही, पाणी न घालताच आपल्याला मिक्सरमधून हे फिरवून घ्यायचंय, कारण यामध्ये आपण दही घातलंय तर तेवढं दही तांदूळ बारीक होण्यासाठी पुरेसं आहे. वरून पाणी घालायची अजिबात गरज नाही. जर तुम्ही पाणी घातलं तर मग पीठ थोडं पातळ होण्याची शक्यता आहे. तर तांदूळ मी अशा पद्धतीने वाटून घेतलेत. तर हे पीठ तुम्हाला चमच्यावर घेऊन दाखवते. माझ्या हाताला थोडीशी खरखर लागतीये, म्हणजे आपला बारीक रवा असतो त्याप्रमाणे मी याला ठेवलंय, म्हणजे हा नाश्ता खायला एकदम छान लागतो. तर आता यामध्ये आपण पाव कप बारीक रवा घालूया. बारीक रवा नसेल तर घरात जो जाड रवा असेल त्याला मिक्सरमधून फिरवून घ्या, नंतर यामध्ये घाला. चवीनुसार मीठ घालायचंय. दोन ते तीन हिरव्या मिरच्या मी अगदी बारीक कट करून घेतल्या आहेत. अर्धा इंच आलं पण किसणीवर किसून घेतलंय, ते पण घालूया. आता सगळं मिक्स करून घ्यायचंय. तर चांगलं दोन ते तीन मिनिट मिक्स करायचंय, म्हणजे सगळं अगदी छान व्यवस्थित मिक्स होतं. चमच्याने किंवा विस्कने याला असं फेटून घ्यायचंय, म्हणजे यात गोळे राहत नाहीत.
तर आता हे असं बॅटर तयार झालंय. मी दोन ते तीन मिनिट याला चांगलं फेटून घेतलंय. हे असंच आपण दहा ते पंधरा मिनिट झाकून ठेवूया, म्हणजे यातला जो रवा आहे तो छान भिजेल. रवा भिजतोय तोपर्यंत आपण ज्या प्लेटमध्ये आपल्याला हा ढोकळा स्टीम करून घ्यायचा आहे त्याला तेल लावून घेऊया. तर हे काम आपल्याला आधीच करून ठेवायचं आहे, म्हणजे पीठ तयार झाल्यावर अगदी पटकन यामध्ये आपल्याला घालता येतं. तर सगळीकडे मी तेल लावून छान पसरून घेतलंय. आता चटणी पण तयार करून घेऊया. तर चटणी करण्यासाठी इथे मी अर्धा कप ओल्या खोबऱ्याचे असे पातळ काप करून घेतलेत. ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुकं खोबरं घेतलं तरी काहीच हरकत नाही. थोडेसे फुटाणे पण मी घेतले आहेत, त्याचं साल काढून घेतलंय किंवा तुम्ही डाळवंसुद्धा घालू शकता. चार हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, अर्धा इंच आलं आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मूठभर कोथिंबीर पण मी धुवून घेतली आहे. आता अर्धा लिंबाचा रस यामध्ये घालायचा आहे किंवा तुम्ही चिंच, दही काहीही घालू शकता. गरजेनुसार यामध्ये पाणी घालून मिक्सरमधून ही बारीक वाटून घेऊया. तर अशा पद्धतीने मी चटणी इथे बारीक करून घेतली आहे. एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. पीठ भिजून पण पंधरा मिनिट झाली आहेत. तर रवा भिजल्यामुळे तुम्ही पाहू शकता पीठ थोडंसं घट्ट झालंय. तर अगदी एक टेबलस्पूनच मी यामध्ये पाणी घातलंय, तर फार जास्त पाणी पण घालू नका, अंदाज घेऊनच घाला. सगळं मिक्स करून घ्यायचंय. आणि आता आपल्याला यावरून एक फोडणी घालायची आहे. तर यासाठी मी तेल गरम करून घेतलंय. अर्धा चमचा मोहरी घालूया. मोहरी तडतडायला सुरुवात झाली की अर्धा चमचा जिरे घालायचेत आणि लगेच आठ ते दहा कढीपत्त्याची पानं मी थोडीशी कट करून घेतली आहेत ती घालूया. अशी कट करून घेतली म्हणजे याचा स्वाद तेलामध्ये छान उतरतो. आणि आता ही फोडणी या पिठावर घालूया. तर तुम्ही फोडणीशिवाय सुद्धा हा ढोकळा बनवू शकता, पण अशी पिठामध्ये थोडी फोडणी घातली म्हणजे हा खायला एकदम टेस्टी लागतो. चमच्याने सगळं एकत्र करून घ्यायचंय. आणि आता ही बाकीची फोडणी आहे त्यामध्ये मी लाल मिरची घातली आहे. तर ही चटणी तुम्ही अशी सुद्धा खाऊ शकता, पण थोडीशी फोडणी घातली म्हणजे खायला खमंग लागते. तर आता इथे आपली चटणी सुद्धा तयार आहे, एकदम मस्त दिसतीये. या पिठामध्ये आता आपल्याला एक चमचा इनो घालायचा आहे. तर इथे मी ब्लू कलरचं इनोचं पॅकेट घेतलंय, ते घालूया. ॲक्टिवेट करण्यासाठी थोडंसं वरून पाणी घालायचं आहे आणि लगेच एकाच डायरेक्शनमध्ये आता हे पीठ फेटून घेऊया. इनो नसेल तर तुम्ही याऐवजी अर्धा चमचा खायचा सोडासुद्धा घालू शकता.
तर इनो घातल्यावर जास्त वेळ याला मिक्स करायचं नाही, लगेच प्लेटमध्ये घालायचं. तर असं हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, अशीच कन्सिस्टन्सी पाहिजे, म्हणजे मग ढोकळा खायला एकदम छान लागतो आणि जाळीदार पण तयार होतो. आता लगेच हे मिश्रण आपण तेल लावलेल्या प्लेटमध्ये घालूया. कढईमधील पाण्याला सुद्धा आता छान उकळी आलेली आहे, तर ही प्लेट त्यामध्ये ठेवूया. तर पाच मिनिट आधीच मी कढईमध्ये दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं. त्यामध्ये हे स्टँड ठेवलं आहे किंवा तुम्ही एखादी प्लेट भांडंही ठेवू शकता. तर ही तयारी आधीच करून ठेवायची, म्हणजे लगेच यामध्ये आपल्याला ही प्लेट ठेवता येते. आणि पाणी छान उकळलेलं असलं आणि नंतर ही प्लेट ठेवली म्हणजे ढोकळा पण छान फुलून येतो. यावर आता झाकण ठेवूया आणि सुरुवातीचे पाच मिनिट आपल्याला हाय फ्लेम ठेवायची आहे. आणि एकदा का ही प्लेट आणि कढई छान गरम झाली की मग मात्र गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची आणि हा ढोकळा पंधरा मिनिट स्टीम करून घ्यायचा. तर आता जवळपास वीस मिनिट झाली आहेत. झाकण काढून पाहूया. यामध्ये एक टूथपिक किंवा सुरी घालून पाहायची, तर टूथपिक साफ निघाली आहे, म्हणजे आपला ढोकळा व्यवस्थित स्टीम झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि ही प्लेट खाली काढून घेऊया. तर मी खाली काढल्यानंतर एका स्टँडवर ठेवली आहे, म्हणजे अगदी पटकन हा ढोकळा थंड होतो. आता थोडासा कोमट झाला आहे, तर सुरीला आपण तेल लावून घेऊया. सुरीला असं तेल लावून घेतलं म्हणजे हा ढोकळा अगदी साफ कट होतो. तर सुरी अशी उभी ठेवायची आणि सुरुवातीला आपण मधून कट करून घेऊया, म्हणजे आपल्याला एकसारखे ढोकळ्याचे काप मिळतात. तर अशी उभी सुरी ठेवली म्हणजे शेवटपर्यंत ती जाते आणि अगदी व्यवस्थित कट होतं. तर इथे मी चौकोनी शेपमध्ये याला कट करून घेतलंय. तुम्ही हवं तर डायमंड शेप किंवा ट्रायंगल शेपमध्ये सुद्धा कट करू शकता. आपण चटणीवरून जी फोडणी घातली होती ती थोडी शिल्लक राहिली होती, तर ती यावरून घालूया. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर पण मी घातली आहे. आता ढोकळा काढून घ्यायचा आहे. तर काढताना सुरुवातीला एका ढोकळ्याच्या चारी बाजूला सैल करून घ्यायचं. तर इथे मी आता एक उलथनं घेतलंय, तर हे पूर्ण आतपर्यंत जातं आणि ढोकळा अगदी सहज निघून येतो. तर एकदम मस्त असा ढोकळा झालेला आहे. जाळी पण खूप छान दिसतीये. सकाळच्या वेळेस नाश्त्यासाठी किंवा मुलांना डब्यात देण्यासाठी तुम्हाला हा बनवायचा असेल तर रात्री तांदूळ भिजत घाला, म्हणजे सकाळी हा तुम्हाला पटकन बनवता येईल. ज्यांना उडदाची डाळ चालत नाही त्यांना इडलीसाठी हा खूप चांगला पर्याय आहे, किंवा बेसनाचा ढोकळा चालत नाही त्यांना सुद्धा हा चालेल. पचायला खूप हलका आहे, कारण यामध्ये आपण फक्त तांदूळच वापरले आहेत.
आणि खायला तेवढाच मस्त लागतो. तर जरूर एकदा बनवून पहा आणि केल्यानंतर रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत ही रेसिपी शेअरसुद्धा अवश्य करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.